श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. रामकथेमध्ये एक सुंदर कथा येते बघा. कथा छोटी आहे, पण या कथेमधलं जे मर्म आहे ते आपल्या आयुष्याला एक दिशा देणारं आहे. आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या जीवनात कधी कधी एखादा प्रसंग छोटा येऊन जातो, पण तो छोटासा प्रसंग त्याच्या आयुष्याला एक वेगळी चांगली कलाटणी देतो. म्हणून खूप मोठी कथा आहे म्हणजे खूप काही लक्षात येईल असं कधी होत नाही. आयुष्यामध्ये छोट्या छोट्या कथासुद्धा आपल्या आयुष्याला एक नवीन प्रेरणा देत असतात. रामकथेमधलाही हा प्रसंग जो मी आत्ता सांगणार आहे तोही अत्यंत छोटा आहे, पण व्यक्तीच्या जीवनामध्ये फार मोठी व्यक्तीला व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कलाटणी देणारा आहे. सेतुबंधनाचं काम सुरू होतं आणि या सेतुबंधनाच्या कामामध्ये प्रत्येकजण भगवंताच्या कामामध्ये मला काहीतरी करता यावं हा प्रयत्न प्रत्येकजण करत असे. यामध्ये ती छोटी खारुताई, तिलाही वाटू लागलं की आपणही देवाच्या कामामध्ये काहीतरी मदत केली पाहिजे, देवाचं काम सुरू आहे, रामाचं काम सुरू आहे. आणि म्हणून ती खारुताई काय करायची, पाण्यामध्ये जायची, आपलं अंग भिजवायची, पाण्यामध्ये जाऊन वर यायची, वाळूमध्ये लोळायची आणि मग तुरतुर तुरतुर तुर जात जात ज्या वानरांना दोन दगडं टाकलेले आहेत त्या दोन दगडाच्या मध्ये आपली वाळू ती झटकून टाकायची आणि परत पाण्यामध्ये जाणं, स्वतःला भिजवणं, वाळूमध्ये लोळणं, असा हा क्रम झपाट्यानं तिचा सुरू होता. तुरतुर जायची, टाकायची, हे सगळं करत असताना काय झालं, एका वानरानं तिला पाहिलं, तिची लगबग पाहिली आणि एकदम त्या वानरानं तिला म्हणले, खारुडे काय करतेस ग? तिनं म्हणलं, तुला कळत नाही का काय करते? अं? तू जे करतो तेच मी करते. वानरानं म्हणलं, अगं खारुडे, तुझ्या इतकुशा या वाळा वाळूच्या कणानं काय असं फार मोठं काय होणार आहे? तिनं म्हटलं, रामाचं कार्य आहे ना, स्मार्ट होती, मी करणार म्हणे, मी नाही ऐकणार तुझं. वानरानं म्हणलं, अगं ऐकणं न ऐकणं हा पुढचा भाग राहिला, पण या तुझ्या लगबगीमध्ये एखाद्या वानराचा पाय तुझ्यावर पडला, मरून जाशील ना, हो बाजूला.
तिनं म्हटलं नाही, मी करणार. रामकार्य आहे, रामकार्यामध्ये सुद्धा माझा छोटा हातभार लागला पाहिजे, मी करणार. वानरानं काय केलं, तिच्या शेपटीवर पाय दिला. मोठमोठ्यानं ती किंचाळू लागली, अरे सोड सोड सोड, मला करू दे सोड. मी सोडतो म्हणे, परत इथं यायचं नाही. उगा मेली बिली हो बाजूला. वानरानं पाय सोडला, खारुती तिथून निघाली आणि दूरवर एका दगडाजवळ जाऊन रडू लागली. तुम्ही सगळेजण म्हणाल, महाराज ही कथा आम्हाला माहीत नाहीये का? कथा सर्वांना माहीत असते. मर्म काय आपल्याला ते पाहायचंय पुढचं. भगवान तिथं आले. भगवान तिथं आल्यावर भगवंतानं म्हटलं, का ग, का रडतीयस तू? खारुत्याने म्हटलं, देवा बघा ना, मी हे सगळं. देवाने म्हटलं, हो मी पाहत होतो तुला. देव ज्यावेळेस म्हणतात मी तुला पाहत होतो, काय खारुताईला आनंद झाला असेल जरा कल्पना करा ना. आणि देवानं सांगितलं, अगं तू त्या पाण्यामध्ये भिजताना, वाळूमध्ये लोळताना, दोन पट्टीमध्ये वाळूचे कण झटकताना हे सगळं मी पाहिलं. देवानं असं म्हटल्यावर खारुताईला जरा बरं वाटायला लागलं, अरे देवानं मला पाहिलं. ओहो, बघा पत्रकार लोक आपल्याला पाहतील, बातमी पत्र त्या पेपरमध्ये देतील, माहीत नाही. शेजारी पाजारी आपल्याला पाहतील, माहीत नाही. परिवारामधले लोक तुम्हाला पाहतील, माहीत नाही. पण कायम गोष्ट एक लक्षात ठेवा, तुम्ही एखादं सत्कर्म जर करत असाल, एखादं चांगलं काम करत असाल, तर भगवान नेहमी तुम्हाला पाहत असतात. आणि म्हणून मला एक प्रसंग, एक गीतेमधला श्लोक आठवला म्हणून मी तो लिहून आणला माझ्यासमोर. काय आहे तो? नाही कल्याणकृत कश्चित दुर्गतिम तात गच्छति. भगवंतानं अर्जुनाला हे सांगितलं, भले कुणी आपल्याला पाहो न पाहो अर्जुना, जो भलं करतो परमात्मा त्याचं कधीही वाईट करत नाही. आपला हेतू शुद्ध असला पाहिजे. देव आपल्याला पाहतात. म्हणून फोटोसाठी आपण केवळ समोर समोर राहिलं नाही पाहिजे. खरा कार्यकर्ता, खरा भक्त तो असतो की जो सत्कर्म करत असताना कुणी पाहो न पाहो, देव पाहतायत ना, इतका जरी भाव मनामध्ये त्यानं ठेवला आणि तो जर ते कर्म करू लागला तर आयुष्यामध्ये नियतीसुद्धा आपलं कधी वाईट करत नाही. इतकं जरी आपल्या लक्षात आलं तरी आपलं जीवन खऱ्या अर्थानं मंगलमय झालं. कधी कोणाबद्दल मनामध्ये पाप हेतू आलाच नाही पाहिजे. आपण करत आहोत काम, छोटं असू द्या, पण ते छोटं काम सुद्धा करत असताना त्यामध्ये प्रामाणिकपणा असेल, छोटं काम करत असताना त्यामध्ये सातत्य असेल, आणि छोटं काम करत आहे म्हणजे आता त्याला काहीच होणार नाही, कोण माझ्याकडे बघणार, अरे नाही, देव पाहतात. आणि म्हणून देवानं खारुताईच्या पाठीवरनं प्रेमानं हात फिरवला, रोमांचित झाली खारुताई. याचा परिणाम आजही बघा, भगवंतानं ज्या खारुताईला स्पर्श केलाय ना, ते तीन बोटं आजही खारुताईच्या अंगावर आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून म्हणतो ना, एखादं काम करताना खारीचा वाटा का होत नाही आपण केला पाहिजे. हा खारीचाच वाटा आयुष्यामध्ये आपल्याला खरं यश देणारा असतो. कारण थोडं थोडं ज्यावेळेस साचतं त्याच वेळेस त्याचं स्वरूप हे विराट होत असतं. हे विचार आपल्या मनामध्ये कायम आपण जर ठेवले आणि त्याप्रमाणे चालत राहिलो तर मला असं वाटतं निश्चित परमात्माची कृपा, नियतीची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. आज इथेच, उद्या एक नवीन विषय, नवीन विचार, नवीन चिंतन. श्रीराम समर्थ.